नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण आज अ, शनिवार असल्या कारणास्तव मित्राला थोडं काम होतं मुक्ताईनगरला, तर अ, तिथून आपण शिरसाळा मारुती येथे जाणार आहोत. तर मग आजची सुरुवात करूया, चला. तर निघालो मित्रांनो आपण आता मुक्ताईनगरसाठी. ही आमची रुबी आहे, रुबी. हे राहुल बुवाले आता घ्यायला नको का जरा तो तुला पण यायचं असतं बाहेर. हे राहुल भाऊ आहे, यांच्यासोबत आपण जाणार आहोत मुक्ताईनगर. यांना काम आहे, तर तिथून आपण शिरसाळ मारुती जाऊन येणार आहोत. काय चला आता.
सोडा.
तर किशोर घुले यायचा बाकी आहे, त्याची वाट पाहणं चालू आहे आता. तो आला की आता निघूया लगेच.
किती किलोमीटर आहे बोलले?
आता किशोर घुले आलेले आहे, आता यांना घेऊ आणि आपण निघूया पुढे. भाऊने बराच वेळ लावला किंवा असे भाऊ अर्थात प्रयत्नानंतर. अरे यार किशोर, गाडी तर नीट लावा यार, तू गिअरमध्ये टाकतील, पडले असतील ते आता गिअरमध्ये बंद करतील. थोडी त्याकडे उडतील. हा लाव.
कुठे?
तर आता निघालोय आपण, पुढचा व्ह्यू तुम्हाला टचअप करून दाखवू.
एक बित्तू घ्यायला पाहिजे होता कोणी बी अजून चौथा.
आता उतरलोय खाली, थोडा नाश्ता वगैरे करू.
काही नाही ना, पंचायत नाही का?
इथं नाश्त्याला थांबलोय आता आपण. तर राहुल भाऊ नाश्ता करता, आपला तो ऑलरेडी झालेला आहे नाश्ता. हे राहुल भाऊ इकडे करताय, त्या किशोरला पोहे खायचे होते, तो त्या साईडला गेला तिकडे पुढे. ग्रीन नेट आहे तिकडे गेला आहे तो. नाश्ता झाला की पुढे कंटिन्यू करू आपण.
आलो आता अर्ध्या रस्त्यापर्यंत. अर्धा रस्ता नाही म्हणता येणार, थोडा पुढे आलोय आपण. ते राहुल भाऊ गाडी चालवत आहे आता, सेल्फ ड्राईव्ह करताय ते, त्यांची स्वतःचं व्हेकल आहे. तर हे मागे आता एक जण वाढवलं आहे आपण, जितेंद्र पंडित शिरसाट, मारुती कार केअरचे ऑनर. आणि इकडे किशोर भाऊ आहे.
भुसार सायकल ते टाकता होता, पण ते म्हणे की भाई तीन लोक येऊ का परत, म्हटलं मग ते काही सांगता नाही येत रे भाऊ.
इथून कमान लागली शिरसाळा.
श्रीराम.
थोडा ब्रेक घेतला आता, ते फास्टॅगचं काम करताय राहुल भाऊ. इकडे थोडं चहा वगैरे घेऊ आपण तोपर्यंत. असं आहे जळगाव आपला. मंदिरापर्यंत पोहोचलोय आपण आता.
अरे गाव मोठं आहे का हे नाही ना आपल्याला? काय गोष्ट करतोय रे भाऊ.
हे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे. शिरसाळा मारुती.
या भाऊ पाहिलं
पार्क केली गाडी आपण आता. आता जाऊया मंदिराकडे. मंदिराकडे जाऊया, बघूया पुढे. बरीच गर्दी आहे आज. ही कमान आहे मा मंदिराची. इथून आतमध्ये जायचं आहे आता.
बस
भाविक भाविक बघा किती आले आज. इथे पादत्राणा काढावे आणि इथून आतमध्ये एंट्री आहे. इथं पाय धुवून आतमध्ये जायचं. हा आतील परिसर आहे मंदिराच्या. बरेच भाविक आले आज मंदिरामध्ये.
मी काय म्हणतो, या गोण्या घ्यायचा का बघ आपण वरम मस्त काम मस्त काम.
ही बरीच मोठी रांग आहे, स्त्रियांकरताय, पुरुषांची त्या साईडने, आपण त्या साईडने जातोय आता.
कोण बोलतोय? कोण?
आतमधलं नंतर घेऊ. आज बरंच प्रचंड गर्दी आहे मंदिरामध्ये, बरेच भाविक आले आज. बघू शकता आपण रांगेमध्ये लागले. हे मागे जितू पुढे, इथून अशी गोल फिरून ही रांग ही अशी फ्रंटमधून ही अशी बरीच पुढे आहे. त्याच्यानंतर मग गाभाऱ्यामध्ये जाता येईल. तर बघू किती वेळ लागतो आज दर्शनाला. पासष्ट किलोमीटर जळगाववरनं आहे बहुतेक. आता इथून असं होऊन असं आहे बरंच आपण ज्या रांगेत आहो तेवढा वेळ क्रॉस करून आपण नंतर मग दर्शन घेऊया. मग पुढचा व्ह्यू आपण नंतर कंटिन्यू करूया. प्रचंड अशी गर्दी आहे आज, बघू शकता आपण गर्दी, रांगाचा रांगा लागल्या आहे आज. अर्धा तास लागेल बहुतेक दर्शनाला. जय बजरंग.
चला माऊली सरका पुढे, चला भैया.
आता बऱ्याच पाऊण तासाच्या परिश्रमानंतर दर्शन झालं. अजून बघा परिसर हांगा.
वेळ लागेल बरं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ब्लॉग कंप्लीट झाला आहे आपला शिरसाड्याचा. तर अं, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा मला आणि असंच चॅनलला सपोर्ट असू द्या, सबस्क्राईब करा नक्की.
तुम्ही पण भेट द्या बाबा.
एकदा नक्की तुम्ही या मंदिराला भेट द्या, प्रसन्न वाटेल तुम्हाला. धन्यवाद.
अरे हा भाऊ.